नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघू शकताय की माझी सकाळ जी होते, सकाळची सुरुवात ती अशी होते. आणि आज आहे सोमवार. तर सोमवारी निलेशला सुट्टी असल्यामुळे याच वेळेला मी केससुद्धा धुवून घेते, कारण जास्त गडबड नसते कामाची, डब्याचं टेन्शन नसतं, त्यामुळे मी याच वेळेला केस धुवून घेते. आणि आज मी कोरफडसुद्धा लावणार आहे. अगदी एक महिना मी यूज करते ही रेमेडी. कोरफड लावून थोडासा मसाज करायचा आपल्या केसांना, यामुळे थोडासा डॅन्ड्रफसुद्धा जायला मदत होते, केस सिल्की होतात, केस वाढण्याससुद्धा मदत होते. त्यामुळे जो काही कोरफडीचा गाभा आहे तो काढून थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आणि तो अशा पद्धतीने वाटून घ्यायचा आणि थोडंसं केसांना लावून थोडासा मसाज करायचा. आणि मला खूप चांगला अनुभव आलेला आहे, केस खूप सिल्की आणि शायनीसुद्धा होतात. तर नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि ज्यावेळेला आपण मसाज करून पूर्ण म्हणजे स्कॅल्पपासून पूर्ण शेंड्यापर्यंत केसांच्या लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे जो आंबाडा आहे तो बांधायचा. आणि मी लिंब घालून निलेशला चुलीवरती पाणी तापवायला सांगितलं होतं, कारण आठवड्यातून एकदा लिंबाच्या पाण्याने आंघोळ करावी, कारण जे स्किन डिझीज असतात तर ते होण्यापासून रोखण्यापासून म्हणजे खूप जास्त मदत होते लिंबाच्या पाण्याने. आणि माझं पाणी तापेपर्यंत मी थोडंसं गॅसवरती सुद्धा तापवून घेतलं होतं, कारण आपल्या बायकांना केस धुवायचे म्हटल्यानंतर पाणी खूप जास्त लागतं. आणि पाणी तापेपर्यंत मी माझा जो किचन कट्टा होता तो पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेला आहे, कारण मी गेल्या ब्लॉगमध्ये म्हटल्याप्रमाणे यावरतीच माझं चिरणं, भाकरी थापणं, चपाती लाटणं वगैरे होतं. तर निलेश म्हटले मला भूक लागली, तुझ्या आंघोळ होईपर्यंत खूप जास्त वेळ आहे, मला पोहे कर. त्यांच्यासाठी पोहे करून दिले. आणि हे बघा, हे लिंबाचं पाणी आणि केस खूप स्मूथ सिल्की झाले होते. माझी आंघोळ झाली होती आणि आंघोळ झाल्याबरोबर आम्ही धूप लावतो. आणि हा जो धूप आहे फॉरेस्ट चंदन, थोडा महाग येतो, पण याचा जो वास आहे, सुगंध आहे, लिटरली म्हणजे इतका खूप सुंदर आहे, मी शब्दात नाही सांगू शकत. आणि लाँग लास्टिंग आहे. आणि आंघोळ झाल्याबरोबर हनुमान चालिसासुद्धा आमच्या घरी लावली जाते. तर इथे मला धपाटे करायचे होते आणि धपाट्यांसोबत हिरवा वाटाणा मसाल्यातला करायचा होता. तर हे आपलं घरचं लाल तिखट आणि मी मसाला आधीच करून ठेवते, हा जो आहे तो 8 दिवसाचा, कारण बरं पडतं अशा वेळेला आणि कामसुद्धा, वेळसुद्धा वाचतो, कामसुद्धा वाचतं आणि पटकन कामंसुद्धा होतात. आता इथे मी गरम मसाला, धणे जिरे पावडर, हिंग आणि थोडासा जो बिर्याणी मसाला होता तो सुद्धा घेतलेला आहे धपाट्यांमध्ये. थोडीशी कोथिंबीर, हळद, मीठ, मिरचीचा ठेचा होता तोही घातलेला आहे आणि आपलं बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे.
आता वाटाण्यांना द्यायचं होतं स्मोकी फ्लेवर. ॲक्च्युली वाटाणे बनवायचे होते चुलीवरती, पण निलेश बोलले नको, खूप जास्त वेळ झालेला आहे आणि यांना सुट्टी असल्यानंतर आम्हाला वेळ होतोच, आम्ही लवकर नाही उठत. त्यामुळे इथे मी थोडंसं याला स्मोकी फ्लेवरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय. कोळसा तापवून घेतला गॅसवरती आणि थोडंसं तुपाची धार सोडली आणि खूप छान बसतो स्मोकी फ्लेवर. इथे पहिला जो धपाटा होता ना, ॲक्च्युली मी थापून घेतला, पण थापण्यासाठी खूप जड जात होता, तसाच तो थापला आणि भाजून घेतला. पण जो नेक्स्ट धपाटा होता तो मी लाटून घेतला आणि लाटल्यानंतर अगदी खूप सुंदर धपाटा म्हणजे लाटता आला आणि भाजलासुद्धा गेला तो खूप चांगल्या प्रकारे. तर इथे तुम्ही बघू शकता जो दुसरा धपाटा आहे तो मी लाटून घेते. आणि इथे ॲक्च्युली माझा ट्रायपॉडचा प्रॉब्लेम झाला होता आणि मी निलेशला म्हटले की तुम्ही <laughs> ट्रायपॉड पकडणार का? निलेश म्हटले मला ॲक्च्युली बाहेर जायचं आहे, त्यांना मी दही आणि दूध आणायला म्हणजे जा म्हणून सांगितलं होतं आंघोळ झाल्यानंतर. तर मला म्हटले आता तूच मला काम सांगितलेले आहेस आणि मी कसं पकडणार, म्हणजे थोडीसुद्धा हेल्प नाही करत हा माणूस. आणि व्हिडिओमध्ये मात्र यायचं असतं पुढे पुढे करायला. ठीक आहे असू दे. नंतर मात्र त्यांनी थोडासा मोबाईल पकडला, थोडंफार ओरडल्यानंतर, पण थोडीशी हेल्प करणंसुद्धा गरजेचं आहेच ना. सगळं मी एकटी <laughs> नाही ना मला शूट करता येत आणि सकाळची इतकी गडबड असते की नाही होत ते एकटीला. तर लाटून घेतलेला धपाटासुद्धा खूपच छान भाजला गेला होता खरपूस, असं तुम्ही बघू शकताय. आणि इथे आपले वाटाणेसुद्धा स्मोकी फ्लेवर खूप सुंदर असा बसलेला होता आणि तर्रीवाले वाटाणेसुद्धा तयार आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप भारी झाले होते, इतके चवीला झाले होते ना की निलेशने 3-4 वेळेला घेतले. हे निलेशसाठी वाढत आहे मी, कारण त्यांना बँकेतसुद्धा जायचं होतं पैसे जमा करण्यासाठी, त्यामुळे त्यांना आधी मी वाढून दिलं आणि त्यानंतर मी ते वाढून घेतलं. तुम्ही बघू शकताय धपाटे, वाटाणे, लोणचं, दही, कांदा आणि हा जो आहे बटाटे वडा होता थोडासा शिल्लक. तर इथे मी तुम्ही बघू शकताय माझे केस बऱ्यापैकी सुकलेले आहेत आणि खूप शायनी स्मूथ इतके सुंदर झालेत ना आणि अजिबात गुंता झालेला नव्हता केसांचा. तर ही जी रेमेडी आहे मी एक महिन्यापूर्वी ट्राय करते, पण खूप चांगला रिझल्ट मला आलेला आहे. बऱ्यापैकी जो डॅन्ड्रफ आहे तो सुद्धा रिमूव्ह झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने जी कोरफड आहे ती मी यूज करते केसांसाठी. स्किनलाही तुम्ही याच पद्धतीने यूज करू शकताय. तर आजचा हा व्लॉग जो आहे मॉर्निंग रुटीन माझं जे काही आहे ते असं होतं. तुम्हाला आवडलं असेल तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका मस्त नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. आणि मी व्लॉगिंगला आत्ताच सुरू करते, टेकचे सुद्धा आधीमध्ये व्हिडिओ नक्कीच टाकेन. तर व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.